महात्मा गांधीच्या नावानं ओळखल्या जाणाऱ्या गांधी जिल्ह्यात दारूबंदी होऊन कित्येक दशके उलटली आहेत, पण दिवसाढवळ्या सुरू असणारे गावठी दारू निर्मितीचे कारखाने व ठिकठिकाणी होणारी विदेशी दारूची विक्री यावरून जिल्ह्यात सुरू आहे की बंद असा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील दारूबंदीवर भाजप सरकारकडे उत्तर आहे की नाही असा सवालही उपस्थित होत आहे. सेवाग्रामला असणाऱ्या महात्मा गांधीच्या आश्रमापासून काही किलोमीटर अंतरावर रेल्वे लाईनला लागून गावठी दारूच्या भट्ट्या आहेत. या भट्ट्या जिल्ह्यात दारू राजरोसपणे सुरू असल्याचे उदाहरण आहे. वॉश आउट मिशनच्या नावाखाली मागील वर्षी या दारू भट्ट्या गावगावाहून हद्दपार करण्यात आल्या होत्या. नवीन पोलीस अधीक्षक रुजू झालेत की जिल्ह्यातून दारू हद्दपार होते आणि पोलीस अधीक्षक जुने झाले की दारू पूर्ववत सुरू होते. असे का घडते असा प्रश्न सामान्य जनतेला पडतो आहे. मागील 6 महिन्यात पोलीस विभागानं 7,64,85,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. यावरून जिल्ह्यातील दारूची व्याप्ती लक्षात येते.
आता दारूबंदीचे केसेस आपण ऑन अँड ॲव्हरेज सरासरी वर्षात 10-11 हजार दारूबंदीचे केसेस करतो आणि मागच्या वर्षीपासून मात्र चंद्रपूर जिल्ह्यातसुद्धा दारूबंदी झालेल्या आहे आणि म्हणून हायवेवर आपल्याला चंद्रपूरला जाणारी जे दारूची वाहतूक आहे त्याचे पण जास्तीत जास्त केसेस आता सापडत आहे आणि म्हणून आपल्या दारूचे जे केसेस आहेत ते पण वाढलेले आहेत. आणि ह्या वर्षात आपण आतापर्यंत जवळजवळ 6,500 केसेस दारूबंदीचे केलेले आहेत, त्याच्यात 7.5 कोटीचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
जिल्ह्यात दारू ऑन कॉल झाली आहे. SMS किंवा कॉल करा आणि दारू घरपोच मिळवा अशी दारू विक्रीची नवीन शकल सध्या लढवली जात आहे. दारू विक्रीत अग्रेसर असणाऱ्या तालुक्यात वर्धा, सेलू, देवळी, आष्टी, समुद्रपूर या तालुक्यांचा समावेश आहे. तर गावठी दारू निर्माण करण्यास सेलू, समुद्रपूर आणि आष्टी आघाडीवर आहेत. या तालुक्यातील पोलीस प्रशासनही दारू बाबतीत उदासीन असल्याचे दिसून येते. ऑन कॉलचा दारू उपलब्ध होत असेल तर दारूबंदी हवी तरी कशाला असा सवाल तरुण विचारतात.
असलेली जी दारूबंदी आहे ही खऱ्या अर्थानं फक्त बंदी म्हणून आहे, पण जेवढा माल इथे दारूचा अवेलेबल आहे, मोबाईलवर सुद्धा आजकाल दारू उपलब्ध होते. तुमचे SMS टाका, तुम्हाला स्पॉट सांगा, तिथे मला दारू अवेलेबल होते. त्यामुळे नवयुवक जो आहे, येणारा युवा पिढी आहे, हे भरकटून आली आहे. त्यांना दारूच्या गुत्त्यावर जायचं काम नाही आहे. आज 15-20 वर्षापहिले पाहिलं तर वर्ध्यामध्ये ठराविक दारूचे गुत्ते होते, पण आज तुम्हाला घरबसल्या मोबाईलवरती फोन करा आणि दारू अवेलेबल करून घ्या, एवढी परिस्थिती भयानक आहे. त्याच्यामुळे नवयुवक हा आज त्या रसातळाला चालला आणि त्या याच्या आहारी जात आहे, याची आम्हाला फार भीती वाटते.
दररोज दारू पकडली जाते. पोलीस किती दारू पकडली याची आकडेवारी जाहीर करते, पण पुढे त्या पकडलेल्या दारूचे काय होते? हिंगणघाट सारख्या तालुक्यात पोलिसांनी दारू पकडली आणि तीच दारू विकण्यात आल्याचा प्रकार गेल्या काही दिवसापूर्वी उघड झाला होता. या प्रकरणात एक पोलीस शिपायाला निलंबितही करण्यात आले होते. मग दारू पकडण्याचा देखावा करणारे राजकारणी, शासन व पोलीस प्रशासन दारू विक्रीला जबाबदार नाही काय, असा आरोप दारूबंदी चळवळ चालविणाऱ्या प्रभा गंगारे करतात.
रोज बातमी असते पेपरला, 1 लाखाची पकडली, 2 लाखाची पकडली. या दारू आली कुठून येईल, काय येते? पोलीसवाले दारू विकत आहे, हे माझं म्हणणं आहे, आरोप नाही.